नमस्कार. आता वाढलेल्या लाईट बिलापासून मुक्ती मिळणार आहे, कारण घर असो किंवा व्यवसाय, तुम्हाला लागणारी वीज तुम्ही स्वतःच्या घराच्या छतावर तयार करू शकणार आहे. भारतातील आघाडीची सौर ऊर्जा सेवा देणारी कंपनी असलेल्या एम्पायर सोलार, जी तुम्हाला देते उच्च दर्जाचे solar panels, solar rooftop system, solar water heater आणि सोलार स्ट्रीट लाईट अशा सर्व्हिसेस, ते पण हाय क्वालिटी व कमी किमतीत. या सोलार पॅनल सिस्टमचे वैशिष्ट्य म्हणजे अत्याधुनिक सौर तंत्रज्ञान, तात्काळ व तत्पर सेवा, तसेच स्वतःच्या घरावर वीज निर्मिती करून ती स्वतः वापरून अतिरिक्त वीज एमएसईबी ला पण देऊ शकता. तसेच इकडे सर्व प्रकारच्या कर्जाची सुविधा उपलब्ध असून फक्त वीस टक्के रक्कम भरून पहिले सहा महिने झिरो टक्के व्याज दरावर सेटअप लावता येणार आहे. या सर्व्हिसेस बरोबरच सरकारकडून मिळणारी अठ्याहत्तर हजार पर्यंतची सबसिडी देखील मिळणार आहे. या संपूर्ण सिस्टमची वॉरंटी तीस वर्षापर्यंत मिळत आहे. त्याचबरोबर सोलार शेती प्रोजेक्टचा देखील सेटअप इकडे इन्स्टॉल करून दिला जातो. जलद इन्स्टॉलेशन आणि चोवीस तासामध्ये तांत्रिक सेवा उपलब्ध आहे. आपल्या Ichalkaranji व परिसरातील अनेक शाळा, colleges, hospital, bank, powerloom industry तसेच घरगुती वापरासाठी या एम्पायर सोलार पॅनलचा वापर चालू झाला असून अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच कॉल करा.